या आर्थिक वर्षात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींच्या आचारसंहितेमुळे जिल्हा परिषदेच्या उपकरातून राबवण्यात येणाऱ्या तसेच शासकीय योजना मार्गी लागतील का, असा प्रश्न आता लाभार्थ्यांना पडला आहे.
जिल्हा परिषदेने मार्च महिन्यात अर्थसंकल्प जाहीर केल्यानंतर समाज कल्याण विभागामार्फत उपकरातून चार कोटी तीस लाख बारा हजाराच्या तर दिव्यांगांसाठी एक कोटी पंधरा लाख अकरा हजाराच्या योजना राबवण्याचा निर्णय जाहीर केला. यामध्ये एकशे एकोणावीस लाभार्थ्यांना संगणक अथवा लॅपटॉप वितरित करणं, ब्याण्णव तरुण आणि ब्याण्णव महिलांना झेरॉक्स मशीन पुरवणं, शहाऐंशी पशुपालकांना कडबाकुट्टी यंत्राचा पुरवठा करणं आणि तीनशे बावीस महिलांना पिकोफॉल मशीन, दुग्ध व्यवसायासाठी एकशे पंचवीस जणांना गाय किंवा म्हशी वाटप करणं, शंभर महिलांना मिरची कांडप यंत्राचा पुरवठा करणं आणि दोनशे जणांना शेळी गट वाटप करणे. याशिवाय एक्केचाळीस दिव्यांगांना विनाअट घरकुल देणं, दोनशे पन्नास अतितीव्र निराश्रित दिव्यांगांना दहा हजार रुपयाचा निर्वाह भत्ता वाटप करणं आणि पस्तीस अस्थिव्यंगांना स्वयंचलित तीनचाकी सायकल वाटप करण्याचा समावेश आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत या योजना अडकल्यामुळे बहुतांश लाभार्थी पंधरा जुलैपर्यंत अर्ज दाखल करू शकले नव्हते. त्यासाठी आता पंचवीस जुलैपर्यंत अर्ज सादर करण्याची मुदत देण्यात आली आहे. जिल्हा परिषद कृषी विभागामार्फत विशेष घटक योजनेअंतर्गत मागासवर्गीय अल्पभूधारक शेतकऱ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंब आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती या दोन योजनातून विहिरींसाठी अनुदान दिले जाते. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू असून दर तीन महिन्यामध्ये सोडत पद्धतीने लाभार्थी निश्चित केले जातात. यंदा कृषी स्वावलंबन योजनेसाठी पंधरा कोटी तर कृषी क्रांती योजनेत साधारणपणे एक कोटी एवढ्या निधीची तरतूद केली आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.